जमलं बिंदू, झालं मस्त दर्शन?
अं, हो झालं, पण काय दर्शन घेऊ देते तू? चला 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 चला, समोर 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 असेच करते.
गर्दी किती राहते, लाईन किती मोठी राहते, एका एकालेच पंधरा पंधरा मिनिट तिथं उभं राहू देईन तर बाकीचे काही लाईनीत लागन, बाकीचे काही दर्शन घेतील. गर्दी राहते इथं, बाराही महिने इथं गर्दी राहते, म्हणून ते तसे करते. बात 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 असे पाय लागा आणि बस चला, पाय लागा आणि बस चला.
चांगलं आहे पण झालं मस्त दर्शन झालं, मस्त मॅनेजमेंट मस्त आहे पण इथं सगळे एकदम चांगलं सुरळीत शांततेनं मस्त साफसफाई सगळं पूर्ण म्हणजे मॅनेजमेंट एकदम क्लिअर आहे मस्त.
हम्म आता भूक लागली का? बस उपास आहे.
लागली ना? असं कसं बोलता, भूक लागली ना? साडेपाच वाजतापासून निघालो घरून, आता किती अकरा वाजले दर्शनाले. आता भूक लागली आता सपाट्यातून सपाट्यानं आता जेवण करू आणि मग दुसऱ्या इकडे पाहू काहीतरी कुठं जायचं.
चल मग हे समोरच प्रसाद आलं आहे, इथं जेवून घेऊ आणि मग तिकडे आनंदसागरच्या इकडे जाऊ. बस हे पाहिलं का मग तिथून आपल्या खोलीवर येऊ, बॅगा गिगा फ्रेश होऊन बॅगा घेऊन आपल्या स्टेशनवर.
बस एवढंच आहे का मग इथं? हे गजानन महाराज मंदिर ना आनंद सागर, दुसरं नाही का काही?
अरे लोय आहे इथं, चार पाच दिवस मोडन आपले पाहत बसलो तो. तिकडे विहीर आहे म्हणते, त्या महाराजांना चमत्कार दाखवला होता, म्हणजे त्या विहिरी कोरडे विहिरीमध्ये पाणी आणलं होतं चमत्कारानं, ते विहीर आहे. पण इथूनही ते विहीर दोन तीन किलोमीटर आहे, तिथं जाणं. मग अजून इथंही शेगावात बी लय चार धाम आहे अं, गजानन महाराजचे, पाहता पाहता आपल्याला टाईम होईल. मग अजून आपल्याला तिकडे जाणं आहे शिर्डीले.
हो हो गड्या बरोबर आहे. चला मग आता पटकन जेवून घेऊ आणि आनंद सागरले पाहायला चाललो जाऊ. चला, आणि मग बाकीचं लागन तर अजून कधी येऊच अजून. असं थोडी आहे का जिंदगीत पहिल्या चाल पहिल्यांदा चालून डबल येऊ नाही, अजून येऊ कधी तर दुसरं धाम पाहू मग.
हम्म बरोबर, मग दुसरं काही पाहू. पोहाच बनवला कालही पोहाच बनवला होता.
आता घाईनं काय बनवतो मग? पोहा होऊन जाते लवकर बनते पोहा. आता मग काय झालं, कालही बनवला होता तर दुसरं काय काय दुसरं काय बनवू, टाइम लागते दुसरं बनवाले. पोहा बनवाले बी लय उशीर लागला तुले तर. पोहा बनवाले एवढा उशीर लागते का? नऊ वाजून गेले, नऊ वाजता नाश्ता देऊन राहिली तू. हा दुकान काही खोलन तू? हा ते पोरग दुकान काही खोलन, ते बाबा ते मामाजी वावरात काही जातीन, हं? ऊन पडल्यावर जातीन का मग? आता बाई आजच्या दिवस चालून घ्या, उद्यापासून मी लवकर बनवन. आणि बिंदुताई भाऊजी कधी येतात का? झाले ना दोन तीन दिवस आता ते जायला. येतीन, तुला काय एवढं त्याची आठवण येऊन राहिली? येतीन येतीन आरामानं, ते पाहणं घुमणं दर्शन घेणं उशीरच लागते ना. का जिंदगीभर राहतीन का तिकडे, कायमचे गेले का? येतीन. हो हो देतो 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 रे देतो, पोहा देऊ. पोहा तो त्या मायनं खिचडी सारखाच बनवला. हा गिला गिला काऊन असा पोहा बनवला? गिला गिला पाणीच ओतली काय? हा पाणी टाकून केली काय? सातडली का त्याला? गिला गिला बनवली. पोहाही नाही बनवता येत का तुले? कालही तसाच बनवला होता तुला, काल मी बोलली नाही. नवा होय तो पोहा गिलाच होते, फक्त दोन पाण्यानं धुतला बापा, गिलाच झाला तो नवा होय तो. आता त्याला जुना उद्या लागन आणि दुसरा आणा लागन आता.
वहिनी पाणी.
आणतो आणतो बापूजी आणतो. दुकान उघडायला दुकानात बसायला लावलं घरीच राहते. एका माणसाचा स्वयंपाक, एका माणसाचा नाश्ता, एक माणूसच वाढून गेला. आता सकाळी उठल्याबरोबर चाललं जावा ना, नाही नाश्ता करायला थांबते, नाश्ता करून मग जाते.
बरं समोता केली, राकेशला फोन केला? सांगून दे ना त्याले, सुट्टी काढून ठेवून तू.
काय सांगू त्याले, कधीच सांगू त्याले? आता मोहन येईन तेव्हा सांगन म्हणतो का उद्या येऊन जाय बाबू. आतापासून सांगून ठेवून काय करू?
सांगून दे, आतापासून सांगून दे, बोलून ठेवून तो पहिलेच, मग वेळेवर सांगशील तर मग भेटणार नाही ना त्याला सुट्टी.
असं म्हणता काय मग? आजच देऊ का सांगून मग? ठीक आहे मग आता पोहा की खाऊन आता याला विचारून देतो, मग करतो फोन त्याले आणि देतो सांगून रसाईले यावं लागते म्हणून. आणि मोहनले बी करून देऊ का फोन, सांगून देऊ का फोन आलता म्हणून? तो आटोपतो घेईन तो लवकर लवकर, जास्त टाइमपास नाही करणार.
नाही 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 त्याला राहू दे, काही एवढं घाई ना आपल्याला रसायला जाणंच आहे नाही, येऊ दे त्याला आरामानं, जाऊ मग आले का आरामानं घुमू दे ना आता. काय अजून तू सांगशील तशी तर टपतं काय तो वापस येऊन जाईन, समोर जाईनच नाही.
हो तसं आहे गड्या, ठीक आहे राकेशले सांगून देतो ना.
हो हो तू राकेशले सांगून दे, तू बोलून ठेवून त्याच्या ऑफिसात.
हे होय का आनंद सागर? इथं लिहिलं तर नाही ना कुठं आनंद सागर? इथं अध्यात्मक आध्यात्मिक केंद्र लिहिलं बापा, आध्यात्मिक केंद्र होय इथं. आनंद सागर कुठं? तुम्ही तर म्हणे आनंद सागरले जाऊ, आनंद सागरले जाऊ.
नाव तसंच आहे, आनंद सागरच होय, आनंद सागरच म्हणते आपण, नाव आध्यात्मिक केंद्र दिलं आहे. चल समोर आता आलो ना आपण, आता चल आता तिकडे दर्शन घेऊन घेऊ, तिकडे गणपती मंदिर आहे, तिकडे शिव मंदिर आहे, दर्शन घेऊन घेऊ आणि बसू एका ठिकाणी आणि मग वापस चल.
ऊन बी खूपच लागून राहिली हो परीचे बाबा, काय चटचट ऊन लागून राहिली बापा. चला लवकर लवकर दर्शन घेऊन घेऊ आणि बस मग बसू एखाद्या थंड्या ठिकाणी गारव्यात. दुसरं काही तर दिसून नाही राहिलं मला इथं.
अजून काही कंप्लीट झालं नाही ते, फक्त घुमा फिरायला एंट्री दिली फक्त, बाकी पहिलचं कसं होतं पहिलचं हा सुंदर, तसं काही अजून बनलं नाही, टाइम लागेल त्याला बनवून.
मग येऊ अजून आपण, आता परी मोठी झाली म्हणजेच येऊ आता चार पाच वर्षाच्या बाद नाही?
हो हो आता येऊन आपण पुरा परिवारच येऊ आपण, दोघंच नाही सगळेच येऊ, गाडीनंच येऊ पुरा परिवार.
हो चला, कुठं चालतं आता तर? परीचे बाबा थांबा तर जराशे, पाणी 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 करून राहिली हे, तिथून पाणी.
इथं कुठं आहे पाणी आता? आपण सोबतही नाही आणली एखादी बॉटल, आता पाणी तिकडे बाहेर निघाल्यावरच भेटेल आता.
ते आहे ना तिथं पिण्याचे पाणी म्हणून, ते काय होय तिथं दोन टंक्या लागल्या आहे ना, चला.
अरे हा हा चल पिऊन घे पाणी, आपण पिऊन घेऊ, परी दे पाजून दे.
हे बरं झालं बापा इथं पाण्याची व्यवस्था करून ठेवली, नाही तर बस पाणी पाणी करून आपल्याला वापसच जावं लागलं असतं.
हो आपल्याला माहित नाही ना, नाही तर आपण स्वतःची बॉटल घेऊन आलो असतो.
आता घेऊन घेऊ बरं, आता बाहेर निघालं का बॉटल घेऊन घेऊ एक, आणि बस मग तेच भरू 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 वागवायची. हा एवढ्या उन्हाळ्यामध्ये नळ हे आपलं गळ्या सुकून जाते.
हो ऊन खूप आहे, ऊन खूप तपून राहिली, ते पाणी पाच दिले आणि चल समोर दर्शन घेऊन घेऊन बसू मग एका ठिकाणी.
हो खूप ऊन तपून राहिली हो, चला.
बापरे, इथे गजानन महाराजची मूर्त, ठीक ठिकाणी गजानन महाराजाची मूर्त आहे नाही हो?
हम्म मग हे पुरं ठिकाणच महाराजांचं होय. इथं पाणी राहीन, इथं मस्त मस्त दिसन मग.
हो तसंही खूप मस्त दिसून राहिला एरिया. हा मजा येऊन ऊन लागून राहिली पण चांगलं वाटून राहिलं फिराले.
हो पाच वाजेपर्यंतच आहे इथं एंट्री, नाही तर आलो असतो संध्याकाळी थंडाईचं.
घ्या आता फिरून घेऊ, चला खोलीवर मग आराम करून.
परी जय जय करू.
हे हे कोणतं मंदिर आहे?
हे श्री गणपती मंदिर. चल पाहायला लागून घेऊ आणि समोर चालू मग.
भल्लं मस्त आहे हो पाणी. हा लय मोठा धरणच आहे. याच्यात डोंगा गिंगा राहिले असते तर बसलो असतो आपण डोंग्यात.
हम्म चालू व्हायचं आहे. पहिले तर इथून त्या टोकापर्यंत जाता ये, आता नाही जाता येत आता. तर इथूनच पहा आणि वापस व्हा. चालू होईन इथं, पहिले होत्या चालू डोंगा गिंगा, आता होईन अजून चालू.
हो चला, पण इथं हवा मस्त मारून राहिली, थंडी हवा येऊन राहिली. वरतून लागून राहिली ऊन, पण हवा थंडी लागून राहिली पाण्याच्या यानं.
हम्म चल आता तिकडे शिव मंदिराचं.
हो चला. परी अरे अरे जाऊ नाही बेटा, पकडा पकडा तिले, पडन गिडन.
अं, ते शंकरजी पाशी गेली ते महादेवापाशी पडते काय ते? हो जय जय होय जय जय होय कर जय जय कर.
मस्त वाटून राहिलं पण पुरा एरिया नाही हो परीचे बाबा. आणि सगळे इकडे पुरे नंदी नंदी लावले आहे. हे मूर्ती गिर्ती एकदम मस्त भारी वाटत आहे पण.
हम्म परी चला अजून जय जय करायचं आहे समोर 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 धावून राहिली, पकड बिंदू तिले, पकड पडन गिडन.
जाऊ नाही हो बाई. शिव मंदिर आहे नाही, जय भोलेनाथ. मस्त आहे मंदिर, भगवानजी बी शिवशंकर मस्त आहे. चला अंदर चला ना, दर्शन घेऊन घेऊ. हं? आणि ह्या परिसर पाबरा एवढा रमणूक लागून राहिलं मस्त नाही, ऊन लागून राहिली पण काही वाटून नाही राहिलं ऊन लागून राहिली म्हणून. चला दर्शन घेऊ. आणि अजून काही पाहायचं आहे का मग इथून?
नाही नाही बिंदू झालं आता, हे आखरीचं स्थान होय आता हे मंदिर. इथून आता दर्शन घेतला का आपलं खोलीवर चाल तिकडे.
थोडस बसू ना मग जाऊ.
आता काय बसतो इथं, आता पोरीले भूक लागली असन, आता तिकडे चाल ना, तिकडे काही घेऊन घेऊ आणि थोडंसं आपल्या तिथं विसाव्यातच आराम करू जरासं खोलीत.
बरं चला मग दर्शन घेऊन घेऊन चला. आते बाई केला फोन कोणाले वा? बापूजीले, राकेश बापूजीले रसाईले बोलावून घ्या ना, आताच बोलावून घ्या. मग इथून येणं जाणं करतील दोन दिवस दोघाले बी, काजल बी येऊन जाईन आणि मग इथून भाऊजी येतपर्यंत येणं जाणं करतील बापूजी, मग रसाईले चाललं जाऊ इथूनच असे म्हणतो. करा ना फोन, मामाजीने तर मागानीच म्हटलं होतं तुम्हाला फोन करा म्हणून. हो करतो करतो. तू केली स्वयंपाक झाला? हो झाला माझा स्वयंपाक झाला. आता कपडे टाकून देतो मशीन आणि बस मग झाडू पोचा करून बस अंग पाय धुतलं, घेरे बी झोपला अंग धुवून. तुम्ही फोन करून द्या, बोलावून घ्या, आज संध्याकाळी येऊन जातील तर चांगलं होईल.
हो नाही काजल येऊन जाईन तर मग तुला आराम भेटन कामापासून नाही तेल करते मग काम नाही. हो बोलावतो ना आज संध्याकाळी येऊन जाय म्हणतो, ललिताला लय काम होऊन राहिले म्हणतो तर काम करू लागतो नाही. हा, तसं नाही आत्याबाई, करून नाही राहिली का मी, करून राहिली मी काम, मला काय भारी आहे काय काम करतो मी, पण म्हटलं आता मामाजी मामाजी म्हणत होते म्हणून म्हणतो करून द्या फोन, बोलावून घ्या असं, नाही तर काम काय करतो ना मी, करूनच तर राहिली. हो ना करून राहिली ना तू. हो आता घडी क- बिंदुले बोलावू का काजलले बोलावू अशी होऊन राहिली. हा करतो करतो मी फोन करतो मी करतो मी फोन बोलावतो ते ना बोलावतो काजलले. हो आत्याबाई ठीक आहे, रसाईसाठी म्हणतो कामासाठी थोडी. तर बसून ठेवतो मग, काजलले आली का नको कामाला लावतो तिले, तूच करजो. हा असं होते काय आत्याबाई, ते येईन बसून राहीन ना मी काम करून, मी मोठी आहो ना. मग बिंदू तर त्यापेक्षा मोठी आहे, तू तर बसून राहता तिले कामाला लावतो तर ना. आत्याबाई काय मी बी तर करतो, असं थोडी आहे फक्त बिंदुताई करते, आम्ही दोघे बी करतो करतो. करा फोन करा तुम्ही, मी कपडे टाकतो मशीनीत. शाई नेवानाची मले शिकवते, फोन करा असं करा तसं करा, मामाजी म्हणत होते म्हणून ते म्हणतील.
हॅलो
राकेश मी बोलून राहिली आई.
हो नाही बोल ना बोल ना.
कुठं आहे तू, घरी का कामावर?
मी ऑफिसमध्ये आहे आई, माझ्यावर ऑफिसमध्ये आहे. काय झालं बोलणं काय होतं, काय म्हणतं? घरी गेल्यावर फोन करू काय?
काहून व्यस्त आहे का तू, टाइम नाही का तुले? टाइम नसेल तर राहू दे, घरी गेल्यावर फोन करजो मला.
अं, नाही नाही हाय टाईम आहे, बोल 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 तू बोल, काय म्हणतं?
अरे आपल्या अं, डोलीच्या सासऱ्याचा फोन आला होता, रसाईले बोलावलं.
जा ना मग आई, बोलावलं तर चालले जा.
सगळेले बोलावलं, तिघही भाऊ तीन वहिन्या आम्ही दोघं सगळे म्हणते घेऊन या म्हणे, सगळे या म्हणे, तर म्हणून तुला फोन करून राहिली का बा येतं काय, ये ये चाललो जाऊ सगळेजण, एक दोन दिवसाची गोष्ट आहे.
अं, कधी जावं लागते?
आता ये पाय मोहन आणि बिंदू गेले फिराले शेगाव शिर्डीले तिकडे.
असं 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 अं, दादा वहिनी फिरायला गेले? कधी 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 गेले?
अं, परवाच्या दिवशीच गेले, गेले परवाच्या दिवशी. फोन काल आला, पहिले आला असता तर मग त्याला पाठवलंच नसतं.
असं असं मग मग आई मग मग दादाले वहिनीला नाही नेवायचं काय मग रसाईले?
बापा तो मोठा आहे, त्याला तर पहिले नेवा लागते. तर ते आले फिरून आले म्हणजे मग जाऊ म्हणते, असे म्हणते तो बाबा. आता ते फिरून आले म्हणजे मग येऊन जाजो दोघही जण येऊन जा काजल ना तू.
कधी आहे तर कधी येते तर दादा नक्की आहे का कधी येऊन राहिला तर?
नक्की तर नाही आहे, आता फिरायला किती दिवस लागते आणि किती तरी दोन तीन दिवसात येऊनच जाईन तो. आता
अं, मग तेव्हाच फोन करतो आई मध्ये, दादा घरी आला म्हणजे मग मी बी येऊन जाईन.
आता तू मग ऑफिसमध्ये बोलून ठेवून दे का मला सुट्टी पाहिजे म्हणून, दोन दिवसाची तरी खरी. हा
अं, बरं बरं आई ठीक आहे, बरं झालं तू पहिलेच फोन केला, मी बोलून ठेवून देईन, अं, तर सुट्टी लवकर भेटून जाईन. एक अचानक म्हणली असती तर मग नाही होत होतं माय.
हो ते बाबा म्हणे पहिलेच सांगून दे म्हणे. आता मग ये जा, चल मग ठेवतो. अ, मोहन आला तर मग मी तुला फोनच करतो.
हो आई ठीक आहे चल.
मा बाई बाई नाही हो परीचे बाबा.
काऊन काय झालं बिंदू? हा
परीले पाहणं किती ताप आला, किती गरम गरम झालं हो हिचं अंग पाहता.
बापरे, गरम झालं हिचं अंग तर.
तोंडही पहा कसं उतरून दिलं. ताप आला हो परीले, ताप आला. आता कसं करता? आता इथं दवाखाना पाहता का? आता इथं दवाखाना पहा पहिले, आता दवाखान्यात घेऊन चला आणि मग त्या शिर्डीला जाऊ समोर.
दिवसभर खेळली दिवसभर खेळली, उन्हामध्ये घुमली, तिथे टोपी नाही घालून दिली, त्या ना साडीचा पदर दिला तिच्या तोंडावर हे डोक्यावर. अशी उघडं डोकं घेऊन दिवसभर एवढ्या उन्हामध्ये फिरली आणि इकडे धाव तिकडे धाव आणि उन्हामध्ये अजून पाणी पी, म्हणून ताप आला. आणि तशी परी आहे नाजूक.
ठेवतच नाही ते डोक्यावर, काय डोक्यावर देऊ तिच्या? आणि टोपी टोपी नाही ठेवत, अशी काढून फेकते, गरमी होते तिने. आता काय करता आता? आता दवाई बी नाही आणली संग, दवाई आणली असती तर पाजून तरी गेली असती तर ताप उतरला असता.
आता एकच करू बिंदू, आता ते शिर्डीचं कॅन्सल करू बुवा, लेकराची तब्येत महत्वाची. हं? शिर्डीचं कॅन्सल करू, आता शिर्डीला नाही जाऊ, आता डायरेक्ट चला आपल्या कर्मेश्वरले घरी. हा इथून.
पण मग तोपर्यंत ताप ताप चढन तर तोपर्यंत तिले मग तर इथं दवाखाना पाहा नाही, एखादा दवाखान्यात दाखवून देऊ, दवाई देऊन देऊ आणि मग चाला लागन तर घरी.
हो आता तर पाच वाजले, आता चाल बरं. तिले थंड पाण्याचे कपडे ठेव तिच्या तिच्या अंगावर, थंड पाण्याचा कपडा, थोडासा ताप उतारण. आणि चल इकडे पाहू एखादं क्लिनिक असेल लहान सहान, दवाई घेऊन घेऊ. आणि मग चाल आता आपल्या घरीच चाललो जाऊ, दहा वाजेपर्यंत घरी पोहोचून जातो आपण.
हो ना, अजून तिकडे शिर्डीला जाणं, तिथे उन्हीमध्ये फिरणं आणि तिथं खाणं पिण्याची गैरसोय, अजून तिले ताप येईन. मला थकल्यासारखं लागून राहिलं, कधी फिरली नाही ना एवढी तर कसं तरी लागून राहिलं मला बी. आता फिरायची इच्छा नाही होत माझी बी. चला घरीच चला, आता घरीच चला. ते शिर्डीला जावाले का नाही आपण मस्त थंडीमध्ये येऊ, थंडीमध्ये. उन्हाळ्याचं नाही कुठं फिरणं परवडत, थंडीमध्ये मस्त होते, पण मस्त परवडते थंडीमध्ये. थंडीमध्ये येऊ आपण तेव्हा जाऊ शिर्डीले.
हो तसंच करू, थंडीमध्ये येऊ, पुरा परिवार येऊ शिर्डीले येऊ, म्हणजे डायरेक्टच जाऊ, तिकडूनच जाऊ डायरेक्ट शिर्डीले पुरा परिवार. आता चल, आता मी फ्रेश होऊन जातो आणि बॅगीमध्ये काय काय इथून बाहेर काढलं तर ते भर बॅग आणि चल आता गावलेच चाल. नऊ साडेनऊ दहापर्यंत आपल्या घरी पोहोचतो.
असे वाक्य होते फिरायला बसलं तर लेकराचे. आपण एकटं असलं ना संट संट लेकरं व्हायच्या पहिले फिरून घ्यावं, किती फिरायचं आहे तर. मग लेकरं लहान असते न तोपर्यंत फिरायला भेटत नाही, असं राहते. मग मोठे झाले म्हणजे मग लागन तर मग फिरता येते. आता नाही फिरत आम्ही आता शिर्डी, आता जातो वापस आम्ही आता घरी. लेकराची तब्येत महत्वाची, ताप येऊन गेला तिले एवढ्या उन्हीमध्ये, ऊन किती कडाक्याची तपून राहिली बापा. चला जाऊ द्या फिरणं, मग फिरू उन्हाळ्या हिवाळ्यामध्ये मस्त थंडी थंडीचं.